जंगी शंकरपट लाडसावंगी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या मैदानाचा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काही क्षणातच भूमिपूजन सोहळा होईल आणि मैदानाला सुरुवात होईल. मान्यवरांना विनंती आहे करावा आणि नंतर भूमिपूजन होऊन मैदानाला सुरुवात होईल. ताई यांच्या शुभ हस्ते या जंगी शंकर पटाच्या घराचं पूजन होईल आणि मैदानाला सुरुवात होईल.
काय अंकुश,
या लाडसावंगी नगरीमध्ये पहिल्यांदा आणि पहिल्यांदाच अनुराधाताई यांच्या मार्गदर्शनातून भव्य आणि दिव्य या बैलगाडा शर्यतीचं पूजन होत आहे.
51,000 दक्षिण
हा.
भरपूर दक्षिण ठेवा.
हा, ताईंच्या शुभ हस्ते या जंगी शंकर पटाच्या घराचं पूजन झालेलं आहे आणि आता ताईंच्याच हस्ते या मैदानाचा भूमिपूजन सोहळा होईल आणि मैदानाला सुरुवात होईल. मान्यवरांना विनंती आहे, वरच्या साईडला जाऊन भूमिपूजनाची तयारी करावी.
छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी गावामध्ये प्रथमच 30 वर्षाच्या नंतर जंगी असा शंकरपट आयोजित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी जवळजवळ महाराष्ट्रातील नव्हे तर आंतरराज्यीय म्हणजे इतर राज्यातूनही शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झालेले बैलगाडा शर्यतीसाठी. आणि आज प्रथमच ह्या ठिकाणी सन्माननीय जिल्हा छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील या जिल्हा परिषदच्या माजी महिला व बालकल्याण सभापती सो अनुराधाताई चव्हाण, तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, सोसायटीचे चेअरमन, संचालक व शेतकरी, बैलगाडा मालक सर्व सहभागी झालेले आणि अवघ्या काही क्षणामध्ये बैलगाडा शर्यत सुरू होणार आहे. सर्व नागरिकांनी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहून या बैलगाडा शर्यतीचा आनंद घ्या. या ठिकाणी पूर्ण जिल्हा परिषदचे जिल्ह्यातील सर्व मान्यवर आणि शेतकरी सहभागी झालेले आणि या ठिकाणी बैलगाडा शर्यतीसाठी बैलजोडी सज्ज झालेली आहे. म्हणजे अवघ्या काही क्षणामध्ये या जंगी शंकरपटाचा कार्यक्रम सुरू होणार आहे.